भंडारा जिल्ह्यात पोलीस भरती 2026 अंतर्गत मैदानी चाचणी प्रक्रियेला आजपासून अधिकृत सुरुवात झाली आहे. पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर पहाटे 5 वाजल्यापासून ही प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने सुरू करण्यात आली आहे. भंडारा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदांच्या भरतीसाठी एकूण 3758 उमेदवारांनी अर्ज सादर केले असून उमेदवारांच्या शारीरिक क्षमता चाचणीचा पहिला टप्पा आजपासून सुरू झाला आहे. ही भरती प्रक्रिया पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात असून संपूर्ण प्रक्रियेचे मुख्य प्रभारी अधिकारी म्हणून अपर पोलीस अधीक्षक श्री निलेश मोरे हे प्रत्यक्ष उपस्थित आहेत. भरती दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि गुणवत्तेच्या निकषांवर आधारित ठेवण्यात आली असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उमेदवारांची ओळख, कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमापांची तपासणी केली जात आहे. पोलीस सेवेत सहभागी होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिल्ह्यातील युवक मोठ्या उत्साहात मैदानी चाचणीत सहभागी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
गोळा फेकताना हे जे दोन रेषा आहे, या रेषेच्या या बाजूनीच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि निघताना पण इकडूनच बाहेर निघायचं आहे. फेकताना समजा मागे तिथपर्यंत चालेल, परंतु लाईनवर तुमचा पाय कसला फाऊल होईल, पुढे पण त्याच.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.